सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये पुराचा मापदंड मानल्या जाणाऱ्या दुतोंड्या मारुतीला यंदाच्या गोदावरी नदीच्या पुराचा फटका बसलाय. नदीला आलेल्या पुरामुळे मारुतीच्या मूर्तीवरील शेंदुराचे लेपन निघून गेलेलं आहे. मूर्तीच्या दोनही बाजूंवरील लेपन निघाल्यानं नुकसान झाल्याचं स्पष्ट झालंय. गोदावरीच्या पुरामुळे पाणी थेट मूर्तीपर्यंत पोहोचल्यानं हा प्रकार घडलाय. तथापि लेपन निघालं असलं तरी मूर्तीला कुठलाही धोका किंवा नुकसान झालेलं नाहीये, अशी माहिती देखभाल करणाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान दसऱ्याच्या दिवशी पुन्हा मूर्तीला शेंदूर लावून आवश्यक ती दुरुस्ती करण्यात येईल. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील परंपरेनुसार मूर्ती सजवली जाणार असून नागरिकांना याबाबत चिंता करण्याचं कारण नसल्याचं सांगण्यात आलंय. Bureau report, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.